रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आमच्या गावातून एक दिवसीय दिंडी निमगांव केतकी ते इंदापूर असा पायी चालण्याचा प्रवास करायचा होता आणि एक बस वाघोलीमधून, एक बस रांजणगाव आणि एक बस आमच्या गावातून म्हणजे निमगाव म्हाळुंगीतून निघाली होती. तर ह्या सर्व बस एकाच टायमिंगला म्हणजे सव्वा बाराच्या आसपास अशा निघाल्या होत्या आणि निमगाव केतकीला आम्ही सर्वजण सव्वा चार वाजता पोहोचलो. तर तिथे गेल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आंघोळ्या करून आम्ही सव्वा पाच वाजता चालण्यास सुरुवात केली. तर एक वाजता आम्ही इंदापूरमध्ये येऊन पोहोचलो. तर इंदापूरमध्ये दिंडीचेच जेवण वगैरे तिथे झाले. थोडा आराम करून त्यानंतर आम्ही पंढरपूरला जाण्यासाठी निघालो. तर अडीच वाजता आम्ही इंदापूरमधून निघालो होतो. तर पाच वाजता आम्ही इन पंढरपूरमध्ये पोहोचलो. त्यानंतर चंद्रभागेमध्ये हातपाय वगैरे धुवून आम्ही दर्शनासाठी गेलो. पंढरपूरला खूप गर्दी होती. दर्शन काही आतमध्ये जाऊन आम्ही घेतलं नाही, कारण आम्हाला माघारी यायचं होतं. तर आम्ही मग बाहेरूनच दर्शन घेतलं आणि परत रात्रीचे जेवण करून आम्ही पहाटे एकच्या आसपास घरी पोहोचलो. तर तुम्हीही चला आमच्याबरोबर दिंडीमध्ये आणि पायीवारीचा आनंद घ्या. चला तर मग.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.